नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणाल काय झालं रचना, आज तर खरं रात्री लाईव्ह स्ट्रीम असते, आज अचानक दुपारी कुठून आलीस? रात्री असते, ग्रेट चान्स आहे, म्हणजे खूप शक्यता आहे की रात्री मी आज लाईव्ह स्ट्रीम घेऊ नव्हते शकणार काही कारणामुळे, आणि म्हणून म्हणलं हे एक कारण आहेच. प्लस क्या बात आहे, आता Nifty ने जे काय मस्त अशी उसळी मारलेली आहे त्याच्यावर मला वाटलं की खास एक लाईव्ह स्ट्रीम झालीच पाहिजे Nifty च्या कमाल परफॉर्मन्सवरनं. आता मी तुम्हाला Nifty चा चार्ट शेअर करते आणि जर तुम्ही हे बघितलं Nifty चा चार्ट तर काय कमाल दिसतोय बघा. ऑल्ट आर, मी याच्याबद्दल बऱ्याच वेळेला आपल्या लाईव्ह स्ट्रीम्समध्ये बोललेली आहे की हा जो एक पॅटर्न आहे बघा, high low lower high lower low lower high lower low, आणि कुठंतरी आता आपण तो एक जो एक लोअर हाय होता त्याला एक कुठंतरी एक चॅलेंज करायचा बघतोय आता आपण ऍटलिस्ट. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांनी माझा टेक्निकल अनालिसिस कोर्स केलाय त्यांना माहिती आहे हा एक आयलंड रिव्हर्सल पॅटर्न सारखा आहे आणि एक हा एक चांगला स्ट्रॉंग पॅटर्न पकडला जातो, रिव्हर्सल पॅटर्न पकडला जातो. प्लस तुम्ही जर इथं बघितलं तर काय कमाल कॅन्डल्स आहेत बघा, एक दोन तीन चार, चार candles back to back gap up आणि ग्रीन मध्ये बंद होत आहेत. ही एक नक्कीच साईन असू शकते की कुठं ना कुठेतरी एक रिव्हर्सलचं चिन्ह दाखवते का, याच्यासाठी एक चांगली साईन असू शकते ही. सो खूप इंटरेस्टिंग आता Nifty वरती एक चार्ट बनतो आहे. सो खुश होऊन जायचंय का, तर खुश व्हायला नक्कीच हरकत नाहीये, बट अगदी लगेच खुश होऊन भराभरा भरपूर इन्व्हेस्ट करू नका. त्याच्यामागे कारण आहे, कारण अजूनही प्रिव्हियस हाय तरी तोडलेला नाहीये. ओके, जोपर्यंत तेवीस आठशेच्या वरती बंद होत नाही तोपर्यंत माझ्या मते अजूनही आपण लोअर हाय लोअर लोच्या पॅटर्न मध्येच आहोत. ओके, पण मी तुम्हाला म्हणत होते या ज्या चार कॅन्डल्स फॉर्म झाल्यात बघा ना, ओपन इक्वल टू लो आहे, मस्त वरती गेलेले, इथेही गॅप अप आहे, लो हार्डली काही आहे खालती, इथेही सिमिलर आहे, इथेही सिमिलर आहे, आणि मस्त तेवीस हजार दोनशेला आज जवळजवळ तेवीस दोनशेच्या आसपास बंद होतोय आज. एक ऑप्शन चेन नावाची पण कॉन्सेप्ट असते. अजून मी आपल्या मराठी चॅनलवरती ऑप्शन चेन म्हणजे काय हे सांगितलेलं नाहीये, त्याच्यावर मी ऑप्शन चेन तुम्हाला चला एक दाखवायचा प्रयत्न तर करते, बघा कळालं तर उत्तम, नथिंग लाईक it. आत्तापुरती त्याच्या मागचे लॉजिक्स खूप एक्सप्लेन नाही करणार, बट आत्तापुरती तुम्ही माझ्या शब्दावर फक्त विश्वास ठेवा. आत्ता जर आपण आजची एक्सपायरी जर बघितली, ह्याला N S E option chain म्हणतात, तर इथे एक्सपायरीला जर तुम्ही बघितलं तर तेवीस हजारची जी लेवल होती बघा, तेवीस हजारची लेवल किंवा तुम्हाला इझी पडावं म्हणून तेवीस दोनशेच दाखवते. तेवीस हजार दोनशेच्या लेवलला खूप जणांचा म्हणजे पाच लाख वीस हजार शेअर्स शॉर्ट पोझिशनमध्ये आहेत. थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भरपूर लोकांना वाटतंय की तेवीस हजार दोनशेच्या वरती जाणारच नाही, पण आता ऑलरेडी गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या पोझिशन्स रिव्हर्स करायला लागतात, त्यांना नॉक ऑफ करायला लागतात त्याच्या पोझिशन्स, आणि ज्याला आपण कॉल अनवाइंडिंग म्हणतो त्याच्यामुळे मार्केट वरती जाण्याची शक्यता येते, कारण ऑलरेडी इथं खूप कॉल अनवाइंडिंग पेंडिंग आहे. तेवीस हजार एकशे पन्नासची लेवल आहे, तेवीस दोनशेची पण लेवल खूप क्लोज आहे, ऍड आहेत आणि इथं भरपूर कॉल्स रिटर्न आहेत. सो किती नाही म्हटलं तरी इथं जरा जर तेवीस दोनशेच्या वरती उद्याही जर राहिलं, तेवीस तीनशेच्या वरती गेलं तर अजून मार्केट वरती जायला मदत होईल. आणि हे हे जर नाही कळालं असेल ना आता शेवटचे एक दीड मिनिटं मी काय बोलले हे कळालं नसेल तर तुम्ही असं पकडून चाला की मार्केट अजून जर वरती राहिलं उद्या पण तर ते स्टील पॉझिटिव्ह ट्रेंड अजून कंटिन्यू राहायची शक्यता आहे. ओके, खालती गेलं तर किती जाऊ शकतं, तर तेवीस हजारला भरपूर मोठा सपोर्ट आहे, दोन लाख अठरा हजार सातशे दोन फूट साईडला रिटर्न आहेत. मी तुम्हाला वाटतं जरी नसेल कळालं तरी तेवीस हजार या ऑप्शन चेन प्रमाणे एक मोठा सपोर्ट आहे. टेक्निकल अनालिसिस प्रमाणे तर सगळ्यांनाच माहिती आहे बावीस आठशे एक मोठा सपोर्ट आहे. सो बावीस आठशे म्हणा, तेवीस हजार म्हणा, मोठे सपोर्ट्स आता Nifty वरती अवेलेबल आहेत. ओके, हे सगळं असताना खुश व्हायचंय आणि भरपूर buy करायचंय का तर नाही, बट खूप जण मला विचारत होते की हळूहळू थोडं थोडं buy करायला हरकत नाही का? हरकत नाही वाटतंय मला. सेंटिमेंट किती नाही म्हटलं तरी पॉझिटिव्ह होत आहे. काल का परवा I think परवा अनेक दिवसानंतर एफ I एसनी फायनली buy केलेला आहे. पॉझिटिव्ह फिगर होती एफ I एसची मार्केटमध्ये. सो खूप छान गोष्टी झालेल्या आहेत. आता इव्हन आपली आरबीआयची मीटिंग पण आहे एक दोन आठवड्यात, म्हणजे एप्रिलमध्ये आरबीआयची एक मीटिंग असेल रेट कटसाठी. रेट कट जर झाले तर वा अजून मज्जा येईल. सो ऑल इन ऑल एक कुठंतरी इतके दिवस जे असं आपण रडत होतो की अरे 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 मार्केट काय सारखं खालतीच जाते, ते आता कुठं ना कुठंतरी अर्ली रिव्हर्सल साईन्स दिसत आहेत. पण मी अजूनही शब्द काय म्हणते, अर्ली रिव्हर्सल साईन्स आहेत या. तेवीस आठशेच्या वरती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत खूप डेंजर खुश होऊन जाऊ नका. ओके, हळूहळू खुश व्हा, हळूहळू. मी स्वतः माझ्या portfolio मध्ये मला जे फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक्स वाटतात ते थोडे थोडे ऍड करायला लागलेली आहे. ओके, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट हे झालं Nifty चं. ओके, Nifty चं पूर्ण विश्लेषण करून सांगितलं. दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्ही कदाचित ऐकलं असेल की अदानी एंटरप्राइजेसनी वायर्स अँड केबल्स या सेगमेंटमध्ये आता एंटर केलेलं आहे. वायर्स अँड सेगमेंट्स या केबलमध्ये एंटर केल्यामुळे झालंय काय, तर जे एक्झिस्टिंग प्लेयर्स होते, पॉलीकॅब म्हणा, केईआय म्हणा, आता रिसेंटली आदित्य बिर्ला ग्रुपनी सुद्धा एंट्री केलेली आहे अल्ट्राटेकच्या मार्फत, अल्ट्राटेकच्या रूटनी वायर्स अँड केबल सेगमेंटमध्ये. त्याच्यामुळे बऱ्यापैकी कॉम्पिटिशन इंटेन्स झालेली इकडे. लोकांना काय वाटतंय, हे एकमेकांशी भांडून त्यांचे त्यांचे मार्केट शेअर खायचा प्रयत्न करतील का? तर असं नाहीये. बऱ्याच तज्ञांचं असं मत आहे की जो अनऑर्गनाइज सेक्टर आहे तिकडनं ऑर्गनाइज्ड सेक्टरकडे लोक जास्ती वळतील. सो थोडक्यात काय, जे असे लोकल केबल्सवाले आहेत, लोकल वायरवाले आहेत, त्यांचा बिझनेस थोडा जाईल आणि या मोठ्या प्लेयर्सकडे हा बिझनेस जास्ती येऊ शकेल. सो बाकी प्लेयर्सला घाबरायची गरज नाही असं मोठ्या तज्ञांचं मत आहे. आता एक गंमत बघा, ही बातमी जेव्हा अल्ट्राटेक वाल्यांनी अनाऊन्स केली, आदित्य बिर्ला ग्रुपने अनाऊन्स केली की आम्ही पण वायर्स आणि सेगमेंट केबलमध्ये एंटर करणार आहे. पोल टाकू शकतोस तू. काय झालं एवढंच टाक तू पोलमध्ये आणि खाली किंवा वरती असं दोन ऑप्शन्स दे. एक पोल आम्ही ऍड करतोय, बघू तुम्हाला उत्तर येत आहे का नाही. आत्ता रिसेंटली अल्ट्राटेकनी जेव्हा अनाऊन्स केलं की आम्ही सुद्धा वायर्स अँड केबल सेगमेंटमध्ये एंटर होणार आहोत, तेव्हा काय घडलं? तेव्हा बाकीचे जे कंपनीज होते, कॉम्पिटिटर कंपनीज जे आहेत, पॉलीकॅब म्हणा, केईआय म्हणा, यांचे शेअर्स खाली गेले का यांचे शेअर्स वरती गेले? नक्की काय झालं? मी तुमचे उत्तर बघण्यासाठी एक पुढे तीस सेकंद वाट बघणार आहे साधारण की काय उत्तर तुम्ही देताय म्हणून. परत एकदा सांगते की आत्ता रिसेंटली एक जी न्यूज आली होती की ज्याच्यात सांगितलं गेलं की अल्ट्राटेक सिमेंट हे सुद्धा वायर्स अँड केबल्समध्ये आता एंटर करतायत, तर त्याचा परिणाम काय झाला त्यांच्या कॉम्पिटिटर्सच्या प्राइसेसवरती? कॉम्पिटिटर्स लाईक अल्ट्राटेक सिमेंट म्हणा किंवा केईआय इंडस्ट्रीज म्हणा, घडलं काय? यांच्या यांचे भाव पडले का यांचे भाव वाढले? झाला बोल टाकून झाला. मुग्धा म्हणतीये फेल, मिलिंद पण म्हणतायत फेल. आणि आता एक वोट साठी तुम्हाला खाली का वर असं तुम्हाला दोन दिसत आहेत बघा ऑप्शन्स, त्याच्यावर त्याच्यावर बघा क्लिक करा. किती जणांचे, एक पन्नास एक जण तरी वोट करू देत. सेहेचाळीस जणांनी वोट केलेला आहे. काय झालं सांगते, पोलँड केलं तरी चालेल. साठ जणांनी जवळजवळ उत्तर दिलेत, सत्तर तीस असं साधारण त्याचं स्प्लिट आहे. सत्तर जण म्हणतात खाली गेले, जे करेक्ट आहे. सुरुवातीला खाली गेलं, बट खाली गेल्यानंतर पुढच्या तीन चार दिवसातच ऑलरेडी ते रिकवर पण झाले होते. सो थोडक्यात काय झालं, ही न्यूज आली, न्यूजमुळे खाली गेले, पण त्यांनी ठीक आहे ना, आपल्याला असं आपला बिझनेस आहे तेवढाच स्ट्रॉंग आहे, सेंटिमेंटनी खाली गेला होता, आपोआप त्यांनी हळूहळू करत रिकवर केलं. रिकवर होत आहे म्हणल्या म्हणल्या अजून एक घाणेरडी न्यूज आली. घाणेरडी दुसरी न्यूज काय आली की आता अदानी एंटरप्राइजेस पण एंटर करते याच ह्याच्यात. घाणेरडी का म्हणते मी, कॉम्पिटिशन वाढणार आणि त्याच्यामुळे आज बरेचसे वायर्स अँड केबल्स मधले शेअर्स परत खालती आहेत.
सो तुम्हाला काय लक्षात घ्यायचंय की जर आधी हे असं घडलं असेल, आपल्याला माहिती पाहिजे की जर मोठा प्लेअर आल्यानंतर त्या दिवशी मोठा ड्रॉप झाला पण पुढे हे शेअर्स परत वाढले होते, आता काय होतं हे आता आपण त्याचा अभ्यास करायचा. आता जर शेअर्स पडले असतील तर पुढे गेल्यावर पुढच्या दोन तीन चार दिवसात हे शेअर्स वाढतायत का नाही वाढतायत ह्याच्याकडे लक्ष द्या आणि याचा अभ्यास नक्की करून ठेवा, म्हणजे आपल्यालाही कळतं की एखाद्या न्यूजचा इम्पॅक्ट कसा होतो स्टॉक्सवरती. ओके, अजून एक जर तुम्ही बघितलं असेल तर डिफेन्स कंपनी, सो एक होतं Nifty वरचं आपलं डिस्कशन, एक होतं अदानी एंटरप्राइजेसचं डिस्कशन, तिसरं मला जे तुम्हाला सांगायचं होतं that was about आत्ता डिफेन्सच्या जर तुम्ही कंपन्या बघितल्या, मझगाव डॉक म्हणा, जी आर एस ई म्हणा, गेल्या एक दोन दिवसात धप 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 भरपूर शेअर प्राइसेस वाढलेल्या आहेत त्यांच्या. कशामुळे वाढल्या जेव्हा मलाही माहित नव्हतं, मी आणि माझ्या टीमने डिस्कस केलं तेव्हा कळालं की जर्मनीमध्ये आत्ता असं झालं होतं की जर्मनीमध्ये काही रिस्ट्रिक्शन्स होते, ओके, की डिफेन्स वरती किती खर्च करायचा, कर्ज काढून किती खर्च करू शकतो आपण. तर हे जे काय रिस्ट्रिक्शन होते, जे काय रिस्ट्रिक्शनला काय म्हणतो आपण मराठीत, जी ठीक आहे, जे काय रिस्ट्रिक्शन्स होती ती रिस्ट्रिक्शन्स आता त्यांनी is out केले, ते आता रिस्ट्रिक्शन कमी केलेले आहेत त्यांनी, आणि ज्याच्यामुळे अशी शक्यता आहे की जर्मनी आता डिफेन्सवरती खूप जास्ती खर्च करू शकेल आणि याचा फायदा भारतीय डिफेन्स कंपन्यांना सुद्धा होऊ शकतो का, तर नक्की होऊ शकतो. भारतीय डिफेन्स कंपन्यांना सुद्धा जर्मनीकडनं सुद्धा ऑर्डर्स मिळू शकतात. सो हे पॉझिटिव्ह बातमी आली डिफेन्स सेक्टरसाठी. आणि जे कोण माझा चॅनल आधीपासून बघतायत, मी डिफेन्सबद्दलही बरेच व्हिडिओज पण केलेले आहेत की का हा सेक्टर महत्वाचा आहे. इव्हन आपल्या या वर्षीच्या बजेटमध्ये नव्हे तर पूर्वी मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये बराच याच्यावर फोकस झाला होता. So all in all defence सेक्टर्ससाठी defence सेक्टरसाठी सुद्धा आजचा जो काही ओव्हरऑल एक फ्लो होता तो चांगला होता, एक ओव्हरऑल तेजी आली स्टॉक्समध्ये. त्याचं कारण आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी तुम्हाला कारण डिस्कस केलं. सो आजची लाईव्ह स्ट्रीम मी म्हटलं असं खूप काही असं मोठी लाईव्ह स्ट्रीम टाईप घ्यायची नव्हती, बट तुम्हाला काही प्रश्न असतील, एक दोन मिनिटं मी अजून थांबते, काही प्रश्न असतील तर विचारा, प्रश्न घ्यायला नक्की उत्सुक आहे. Nifty झालं स्टार्टला, काहीच प्रश्न नाही आहेत. चला तर मग <laughs> चहा आलेला आहे माझा आत्ताच, चहा पिऊन घेते मग. नाही प्रश्न आहेत बघा, पण ठीक आहे, एक अनाउन्समेंट करते तोपर्यंत. पुण्यात दोन लाईव्ह लाईव्ह इव्हेंट झाल्या, मुंबईत एक लाईव्ह इव्हेंट झाली. आता लाईव्ह इव्हेंट आहे पुढची बंगळुरूमध्ये, बँगलोरमध्ये लाईव्ह इव्हेंट आहे बारा एप्रिलला आहे आणि त्याची बुक माय शोवरती लिंक पुढच्या एक दोन दिवसात येईल. ज्यांना कोणाला पुणे मुंबईचं अटेंड नाही करायला मिळाला सेशन आणि तुमचे तुम्ही जर बँगलोरला येणार असाल तर नक्कीच बारा एप्रिलला सेशन आहे. त्याचे गुगल फॉर्मची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कॉमेंटमध्ये देते. तुमचं फक्त नाव, मोबाईल नंबर, ईमेल I D एवढं लिहून ठेवा, म्हणजे जेव्हा केव्हा बुक माय शोवरती इव्हेंट लाईव्ह होईल तेव्हा लगेचच आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू. आणि ही लाईव्ह स्ट्रीम ही ही लाईव्ह इव्हेंट जी काय आहे त्याच्यात आपण स्टॉक मार्केट दोन हजार सत्तावीस पर्यंत माझं टार्गेट काय Nifty चं याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. म्युच्युअल फंड्स आणि स्टॉक मार्केट याच्या मदतीने आपण लॉंग टर्म मध्ये वेल्थ कशी क्रिएट करू शकतो ह्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, मनी मॅनेजमेंट या विषयावर सुद्धा आपण डिस्कशन करणार आहोत. खूप धमाल येते. पुणे मुंबई इव्हेंट्स खूप कमाल झाल्या होत्या, हाऊसफुल झाल्या होत्या, चार पाच दिवसात सगळी तिकीटं संपली होती. सो ज्यांना ज्यांना कोणाला अटेंड करायचे, गुगल फॉर्मची लिंक नक्की बघा, त्याच्यात तुमचं नाव रजिस्टर करा. सोप्या इंग्रजी भाषेतनं हा इव्हेंट असणार आहे. ओके, चेतननी फायनली एक प्रश्न विचारलेला आहे की मार्केट परत खाल खालती येणार का? काहीतरी एक फ्रेश न्यूज यायला पाहिजे. आतापर्यंत जेवढ्या न्यूज येऊन गेलेल्या आहेत त्या सगळ्या फॅक्टर इन झाल्या. जे आपण म्हणत होतो ना की एप्रिल महिन्यात कदाचित भारतावरती टॅरिफ्स जे काय लागू होणार आहेत त्याच्यात जर काही ट्रम्प तात्यांनी काही जर गोंधळ घातला की आम्ही अजून टॅरिफ लावणार आणि हे करणार ते करणार, तर कुठेतरी थोडा खालती येऊ शकेल. बट मला विचाराल तर बावीस आठशे तेवीस हजार कमालीचा सपोर्ट आहे आता, सहज तुटण्यासारखा वाटत नाही. बघू, जर तो सपोर्ट घेऊन हळूहळू करत जरी वरती गेलो आणि तेवीस आठशेच्या वरती गेलो तर खूप कमी चान्सेस आहेत परत मार्केट खालती यायचे. ओके, क्या बात आहे. आजची लाईव्ह स्ट्रीम I hope तुम्हाला आवडलेली असेल. भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये, तोपर्यंत नमस्कार.